नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर आज आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं की आपले पोल्ट्रीची साफसफाई कशी झाली होती. तर पोल्ट्रीची स चांगल्या पद्धतीने साफसफाई करून आपण चुना पोल्ट्रीला पूर्ण जो कोबा आहे त्याच्यावरती चुन्याचा सडा मारलेला आहे. आणि दहा किलो इथे मी चुना आणला होता. तर दहा किलो चुन्यामध्ये जे आमचे तिथे काल मुरुम पसरलेलं आपलं गोट फार्मिंगला माणसं आलेले होते, तर त्यांनी काय केलं होतं की ते आपलं मुरुम न आल्यामुळं आपलं पोल्ट्री साफ करून दिली आणि आमचं जे काम घरी करायचं होतं ते आम्ही सगळं केलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपलं जे पोल्ट्रीचं आहे साफसफाई झाल्यानंतर पिल्लं आपण आता कसे सोडलेले आहेत ते इथं आपण दाखवणार आहोत. तर तुम्ही बघू शकता तूस टाकलेली आपण कालच्या व्हिडिओमध्येच बघितलं की तूस वगैरे सगळं टाकून झालेलं आहे. तूस टाकल्यानंतर आता पिल्लं तर पिल्लं आपल्याला आता इकडच्या मोठ्या पोल्ट्रीमध्ये घ्यायच्या आहे, जिथे पहिले माझ्या जुन्या कोंबड्या होत्या आणि अजिबात आम्ही मिस करत आहोत. आमची शहामृगला आम्ही स्नोला खूप मिस करत आहोत. आणि बाकीचे जे माणसं आहेत काम करायला तिथले तीन चार जणं जे आहेत तर ते लगेच आम्ही ते पुन्हा कामाला लावून घेणार आहोत. तर इथे तूस टाकून झालेली आहे. आता लगेचच ही पिल्ले पुन्हा मोठ्या नवीन पोल्ट्रीमध्ये पुन्हा शिफ्ट करणार आहोत. तर छोट्याशा जागेवरून आता ही मोठ्या जागेत येणार आहे. आणि काय होतं की जेव्हा खूप छोटी जागा असते आणि जास्त कोंबड्या तयार होतात तर मरतात खूप, एकामेकांच्या खाली दाबून खूप मारतात. आणि हा अनुभव आमचा आता काही नवीन म्हणजे खूपच जुना झालेला आहे आम्हाला हा अनुभव. तर आम्ही या मोठ्या आम्ही जागा करून घेतलेली आहे. तर आम्ही पुन्हा इथे जो मोकळा लॉट होणार आहे हे पिल्लं आम्ही मोठ्या पोल्ट्रीत घेतल्यानंतर पलीकडचा जो हा चौकोन आहे जिथं ते भाऊ आपले गोणी वाजवून पिल्लं बाहेर काढत आहे, तर तो तर तो लॉट आपला जो चौकोनी प्लॉट आहे ना तर त्याचं खतबीत भरून घ्यायचं आहे आणि चांगल्या पद्धतीने सगळं स्वच्छ करून घ्यायचं आहे. पण आता तिथे मात्र धुता येणार नाही आहे, कारण तिथलं पाणी जाणार कुठं असा प्रश्न आहे. तर आम्ही स्वच्छ करून घेतलेला आहे, कारण काय होतं की खूप घाण वास येतो आणि इथली जी पोल्ट्री आहे ती आता चांगली साफ होणार नाही आहे. साफ झाल्यानंतर कसं होतं, रोगराई जास्त पसरत नाही आहे. तर आम्ही पूर्ण जे आहे तर पूर्णच्या पूर्ण पोल्ट्री आता साफ करून घेतलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही त्याच्यानंतर हे पक्षी इथं खूप सेफली आता सोडत आहे. तर तुम्हाला व्हिडिओ नक्की बघायला मिळतील की एवढं सेफली आम्ही सोडल्यानंतर आमचे डेलीचे आता पिल्लं मारतायत की नाही मारतायत. आणि रोजचे माझे दहा बारा पिल्लं इकडे मरायचे, कारण जागा पण कमी पडायची आणि पिल्लं जे आहे तर जास्त पद्धतीने दाबूनच मरायचे. तर आता इथे मोठं आणि मोकळं असं पोल्ट्री फार्म आमचं तयार झालेलं आहे. तर मोठं मो मोकळं पोल्ट्री फार्ममध्ये आता हे पिल्लं खूप छान खेळणार आहे. आता हे पिल्लं राहिलेले नाहीत, तर आता तर हे दीड एक महिन्याचे झालेले आहेत आणि दीड महिन्याचे म्हटल्यानंतर खूप मोठे झालेले आहेत. आणि त्यांना फक्त आपलं बारामतीचं फीड आहे आणि त्यात प्लस थोडीशी बाजरी, आता जास्त काही बाजरी वगैरे टाकत नाही आहे, तर थोडीच प्रमाणामध्ये बाजरी जी आहे तर ती त्यांना इथे टाकत असतो. तर इकडे शिफ्ट केल्यानंतर आता त्यांना जे आहे खाद्य टाकून द्यायचं आहे, भांडे जे आहे तर ते पण अजून इकडं ठेवायचं आहे. खूप पेंटिंग काम आहे ते इकडं आपल्याला करायचं आहे. तर इथं पिल्लं शिफ्ट झालेल्यानंतर यांना मोठी आणि मोकळी जागा होणार आहे. यांच्या डबल टिबल जी जागा आहे तर ती त्यांना इथे मिळणार आहे. पहिलेच्या मानाने ही जागा आपली त्यांच्यासाठी ही चौबल जास्त जागा राहणार आहे, कारण पहिली खूप गर्दीमध्ये राहायची आणि आता खूप छान मोकळे ढाकळे जे आहेत हे पिल्लं आपले आता खेळणार आहे. आणि तरी एक दोन मरणारच आहेत, पण संख्या मरण्याची किती कमी होणार आहे याच्याकडे आपलं पूर्ण लक्ष ठेवायचं आहे.
कारण पोल्ट्री फार्मिंगमध्ये घरी राहणाऱ्या बायकांसाठी खूप चांगला बिझनेस आहे. ज्यांच्याकडे चार पाच गुंठे जागा असेल त्यांनी नक्की एक गुंठ्यामध्ये तरी आपलं पोल्ट्री फार्मिंग करावी आणि आपल्या घराचं आपल्या मुलांसाठी थोडंफार कामाला लागावं. आणि जर कुणी कुणी बाया कामाला जात असेल ना तर शेतामधल्या, तर त्या पण हे करू शकतात. स्टिचिंग करत असतील, ब्लाऊज वगैरे शिवत असतील तर त्या महिलासुद्धा सकाळी अगदी कोंबड्यांना दहा कोंबड्या पण केल्या आणि खाद्य वगैरे टाकलं तरी त्यांचं भारी जमून जाणार आहे. प्रत्येक गोष्ट जी आहे कोंबड्यांचा फायदाच आहे, तोटा अजिबात नाही आहे. फक्त मरणं कमी याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. कोंबड्या कमी मेल्या पाहिजे म्हणजे तुमचं उत्पन्न आहे जे ते डबल टिबल तुम्हाला होणार आहे. तर अशा पद्धतीने जे आहे तर कामाला आलेल्या माणसांची आम्हाला इथे खूप मोठी मदत झालेली आहे आणि ही मदत आमची आमच्यासाठी खूप महत्त्वाची ठरलेली आहे. तर हे सगळे जे पिल्लं आहे तर ते सगळे आम्ही आता इकडे येत नाही आहे पिल्लं, कारण त्यांची जागा जर फिक्स असली ना तर ते अजिबात येत नाही आहे. जागा त्यांची फायनल असल्यामुळे तर त्यांना खूप प्रॉब्लेम होता आपल्याला दुसऱ्या जागेमध्ये शिफ्ट करायला. आणि झालं असं की जास्त माणसं असल्यामुळे हे पिल्लं जे आहे ते आम्ही पटकन इकडे करून घेतलेले आहेत या साईडनी. आणि आर्यनला व्हिडिओ काढायला लावल्यामुळे आर्यनने अजिबात कॅमेरा व्यवस्थित धरलेला नव्हता, कारण त्यांनी जे आहे ना अगदी ब्लरमध्ये गेलेला होता आणि त्याच्यामुळे पक्षी व्यवस्थित स्पष्ट दिसत नाहीये. हे मी खूप नंतर बघितलं, कारण त्याच्या भरोशावरती जे आहे मी इथे व्हिडिओ सोडलेला होता. आणि होतं असं की आपण एकटी म्हणजे पक्षी पण आपल्याला इकडून तिकडे फिरवायचे आहे तर कॅमेरा जमत नाहीये. आणि कमेंट अशी पण असतात की तुमचा कॅमेरा जास्त हलतो म्हणून, त्यामुळे काय होतं की व्ह्युअर्सला पण चांगलं व्यवस्थित दिसलं पाहिजे. तर आर्यननी जे आहे तर इथे व्हिडिओमध्ये गडबड केलेली आहे, तर ब्लरिंगमध्ये इथं माझा व्हिडिओ आलेला आहे. तर हे मी नंतर बघितलं, पण हा व्हिडिओ एकदाच निघलेला असतो, त्याच्यानंतर डबल निघत नाहीये. आणि एवढे बाराशे तेराशे पिल्लं पुन्हा रिटर्न आपण पोल्ट्रीमध्ये टाकायचं हे इतकं सोपं नाही आहे आणि पुन्हा डबल व्हिडिओ काढायचा, कारण व्हिडिओ हा चालू कामाचाच माझा निघत असतो. असे झालेले कामं आणि पुन्हा मी ते आपलं स्वतःचा व्हिडिओ नाही आहे की आपण पुन्हा मेकअप करायचा आणि डबल व्हिडिओ काढायचा, तर याच्यामध्ये खूप फरक आहे. किंवा मग एखादा चहा करतोय आपण, त्याचं साखर टाकायची विसरली, मग आपण पुन्हा पाणी ठेवतो साखर, तर हे बिलकुल तसं नव्हतं. कारण हे जे व्हिडिओ होता हा एकदाच निघणारा होता आणि आर्यननी तो व्हिडिओ जो आहे तो माझा बोर करून टाकलेला होता आणि त्याला मी काही बोलले नाही, कारण बिचारा बसलेला होता आणि त्याचं काम चालू होतं, त्याला पण लक्षात आलेलं नव्हतं की हा व्हिडिओ ब्लरमध्ये गेलेला आहे आणि तिथे ब्लर निघत आहे. त्यामुळे आम्ही जे आहेत एकदम स्पष्ट इथे दिसत आहोत. पण तरी म्हटलं की आपण हा व्हिडिओ टाकावा, कारण हा व्हिडिओ आता एकदाच निघणार आहे, कारण याच्यानंतर जे आहे तर तो व्हिडिओ पक्षी येताना हा व्हिडिओ निघणार नाहीये. आणि दुसरा आपण कोणता व्हिडिओ इथे पक्षी येतानाचा व्हिडिओ हा मला टाकायचाच होता, कारण नवीन पोल्ट्रीमध्ये आपले पक्षी कसे आलेले आहेत आणि किती छान खेळत आहेत हे पण मला दाखवायचं होतं आपल्या व्ह्युअर्सला. आणि पोल्ट्री फार्मिंगसाठी हे जे आहे छोटे छोटे मुद्दे असतात हे खूप महत्त्वाचे असतात की यांनी खरंच पोल्ट्री साफ केलेली आहे, मग ह्याच पोल्ट्रीमध्ये यांनी पिल्लं घेतलेले आहेत की नाही. बरेचसे व्हिडिओ तुम्ही बघतायत की फक्त लोकं सांगून दाखवतात की नाही नाही इतकं प्रॉफिट आहे तितकं प्रॉफिट आहे, पण असं अजिबात नाही आहे. जर तुमचे पोल्ट्री फार्मिंगमध्ये किती प्रॉफिट झालेला आहे हे माझे व्हिडिओ नेक्स्टमध्ये येणार आहे. कारण काय झालेलं आहे, बरेच कमेंट आहे की ताई तुम्ही जे कोंबड्या विकल्यात ना तर त्यांची खरी खरी प्राईस सांगा की किती रुपयाला किलोनी तुम्ही हे पक्षी जे आहेत ते विकलेले आहेत. तर मी तुम्हाला खरं खरंच प्रत्येक गोष्ट सांगणार आहे, कारण की जेणेकरून काय होणार आहे की प्रत्यक्षरित्या ना जेणेकरून तुम्हाला कळेल की खरंच याच्यात प्रॉफिट आहे की लॉस आहे. पण याच्यामध्ये फक्त प्रॉफिटच नाही तर लॉस पण होत असतो. त्यामुळे प्रत्येक गोष्ट जी आहे ना ही खूपच आपल्याला काळजीपूर्वक करावी लागते, कारण हे पक्षी आहेत खूप नाजूक असतात आणि यांना खूप जपावं लागतं. माझं जे शेड आहे ना तर त्याच्याबद्दल पण मला खूप कमेंट येत आहेत की तुमचं शेडचं पूर्ण आम्हाला व्हिडिओ दाखवा, तुम्ही तुमचं कंपाऊंडचा व्हिडिओ दाखवा. तर नक्कीच आपण जसे जसे व्हिडिओ आपले पडणार आहे, तर माझे जुने व्हिडिओ खूप पेंडिंग आहेत, तर मी प प्रत्येक भाऊ दादांना त्यांना सांगू इच्छिते की मी प्रत्येक व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. प्रत्येक कमेंटचं कुणी कुणी कमेंट केली आहे त्यांच्या नावासकट आपले इथे व्हिडिओ पडणार आहेत. पण मला जरासा वेळ पाहिजे आहे, कारण काय झालेलं आहे की गोट फार्म आता तयारी चालू आहे आणि गोट फार्मकडे जे आहे ना तर तिथे पण आमचे नवीन नवीन प्लॅन आहेत. तर घरी राहून महिला गोट फार्म पण कशा करू शकतात, कारण कुक्कुटपालन जे आहे ना तर ते खूप सोपं आहे आणि त्यांना आपलं आयतं खाद्य टाकायचं ते सगळ्यात सोपं आहे. पण थोडंसं अवघड करण्याची जी माझ्या मनातली इच्छा आहे की थोडंसं अवघड आणि इन्कम पण आपलं डबल झाला पाहिजे. फक्त सिंगल इन्कमवरती राहायचं नाही आहे. कारण काय होतं की बाय चान्स की आपल्याला पोल्ट्री फार्ममध्ये नुकसान झालंच, मोठं नुकसान झालं तर आपण ते नुकसान कुठे भरून काढायचं. तर आपण एका बाजूने फायदा करत राहायचा आहे आणि आपल्या गोट फार्ममध्ये आता गोट फार्म जरी टाकलं तरी त्याच्यात खूप प्रॉफिट होणार आहे असा विषय नाही आहे. गोट फार्ममध्ये पण खूपच तसदी राहणार आहे, त्यातले पण एक दोन शेळ्या बकरं काही मोठे होतील आणि ते जर गेले मरून तर तो पण नुकसान होणार आहे. आठ सात आठ हजाराचं एक बकरू जर झालेलं असेल तीन चार महिन्याचं तर ते पण मेल्यानंतर चौदा पंधरा हजाराचं नुकसान आपलं जागेवर होणार आहे. तर अशा पद्धतीने काय होतं की गोट फार्मिंगचं जे बिझनेस आहे ना तो पण आपल्याला कंटिन्यू ठेवायचा आहे, पण लॉस हा लक्षात ठेवूनच ठेवायचा आहे. असं समजूनच ठेवायचं आहे की आपण दहा जर बकऱ्या घेतलेल्या असतील तर त्यातल्या दोन तीन बकऱ्या मेलेल्याच त्याच्यामध्ये पहिल्यांदा धरायचे की ह्या लॉस होणार आहे आपल्याला, मग आपण सात बकऱ्यांचंच करायचं आहे. तीन जर आपण व्यवस्थित प्रॉफिटमध्ये कमवल्या तर ते आपलं स्वतःचं प्रॉफिट राहणार आहे. तर अशा पद्धतीनेच बिझनेस करायचा आहे आणि लॉसला अजिबात घाबरायचं नाही बिझनेसमध्ये. पण मग घाबरायचं नाही म्हटल्यानंतर ज्यांच्याकडे खूप कमी इन्व्हेस्टमेंट आहे ना तर त्यांनी हा बिझनेस खूपच कमी याच्यामध्ये करायचा आहे. कमी प पिल्लं घ्यायच्या अगोदर जास्त पिल्लांच्या नादी लागायचं नाही आहे. शंभरपासून पिल्लांची सुरुवात करा तुम्ही. शक्यतो तुमच्याकडे पैसे असेल तर तुम्ही पाचशेपासून सुरुवात करा, कारण पाचशेपासून जरी सुरुवात केली ना तरी पाचशे पिल्लं तरी खूप प्रॉफिट मिळणार आहे तुम्हाला. जर तुम्ही बाहेरचं काम करून पिल्लं सांभाळत असाल तर. नुसतंच पिल्लं सांभाळत बसायचं नाही आहे, कारण नुसते जर पिल्लं सांभाळले तर ते नुसते पिल्लांवर घर संसार चालणार नाही आहे. पाचशे पिल्लांवर तर अजिबात नाही चालणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला मोठा प्लॅन करावा लागेल. तर जोडधंदा असणं खूप गरजेचं आहे. एकदा दुग्ध व्यवसाय असू द्या किंवा गोटपालन असू द्या, शेळ्या मेंढ्या असेल तर ते असू द्या, कोणी कोणी म्है म्हैस करतं, गाय, ह्या सगळ्या गोष्टी शेतकरी महिलांसाठी जे आहे, शेतकरी वर्गासाठी जे आहे तर हे माझे व्हिडिओ आहे. कारण काय होतं की मी ऑलरेडी गावाकडची महिला आहे आणि गावाकडची महिला असल्यामुळे मला गावाकडच्याच महिलांना जास्त असं वाटतं की त्यांनी काहीतरी करावं. शहर सिटीतल्या महिला ज्या आहेत, इंजिनियर बऱ्याचशा कमी शिकलेल्या असल्या तरी त्या वीस एक हजार, पंधरा हजार किंवा आठ नऊ हजारापर्यंत महिन्याला कामाला जातात आणि रोजचं इन्कम आणतात आणि संध्याकाळी आरामशीर स्वयंपाक पाणी करून त्यांचं त्यांचं लाईफ तर त्या पण कमवतच असतात. पण मग गावातल्या महिलांनी काय करायचं, तर गावातल्या महिलांसाठी पण ऑपॉर्च्युनिटी भरपूर आहे त्यांनी केल्या तर.
फक्त कुठलंही काम लक्ष देऊन करायचं आहे. लक्ष देऊन केल्यानंतर व्यवस्थित होणार आहे प्रत्येक काम. आणि हे पोल्ट्रीचं काम जे आहे ते खूप बा बारकाईने लक्ष द्यावं लागतं की यांच्यामधले पाणी भांड्यांमधलं ते संपलं की नाही संपलं, खाद्य संपलं की नाही, त्यांना वेळेवर खाद्य देणं गरजेचं आहे. नुसतेच पोल्ट्री करायची म्हटल्यानंतर आपल्याला त्यांचं जे स संगोपन आहे ना, आपण म्हणतो ना व्यवस्थापन आहे, खाणंपिणं आहे, सगळ्या गोष्टींचा विचार करूनच आपल्याला ह्या गोष्टी करायच्या आहे. आणि पोल्ट्री फार्मिंगमध्ये कोंबड्यांना खाद्य भरपूर लागतं आहे, हे एक गोष्ट लक्षात ठेवायची. जरी तुम्ही शंभर पिल्लं जरी केले ना तरी तुम्हाला खूप खाद्याच्या गोणी, एखादी तरी खाद्याची गोणी लागणारच आहे महिन्याला. तर शंभर पिल्लांना किती खाद्य लागणार आहे, किती कसं होणार आहे खर्च शंभर पिल्लांचं, हे पण मी तुम्हाला एक दोन व्हिडिओ झाल्यानंतर नक्की सांगणार आहे. कारण जस्ट आता माझ्या मैत्रिणीने सुद्धा शंभर पिल्लं केलेलेच आहे, तर तिची टोटल आपल्याला मिळणार आहे. कारण शंभर पिल्लं तर मी अजून काही केलेले नाही आहे. मी अगदी तुम्हाला हजार दोन हजार पिल्लांचा अंदाज सांगू शकते, पण शंभर पिल्लं म्हणजे ॲक्युरेट अंदाज मी तुम्हाला सांगेल की किती मोठे होतात. आणि खरं तर आपले कावेरीचे जे हे पिल्लं आहे ना, हे दीड महिन्याचे झालेले, पण असं वाटतं की हे दोन अडीच महिन्याचे पिल्लं आहे, खूपच चांगल्या पद्धतीने यांची वाढ झालेली आहे. आणि यांच्याकडे खूप बारकाईने आता लक्ष द्यायचं आहे, खूप यांचा सांभाळ करायचा आहे. आता पहिले जो माझा लॉट गेलेला आहे तर त्याच्यामध्ये माझा अतिशय प्रेम होतं माझं त्या लॉटवरती, आणि तो लॉट आता गेलेला आहे. त्यातल्या वीस एक कोंबड्या ठेवण्याचा माझा प्लॅन होता, तो पण माझा फ्लॉप झालेला आहे. कारण यांनी आहे तर ते अजिबात एक पण कोंबडी ठेवलेली नाही आहे. आणि त्यांचं पण बरोबरच होतं की नको रोगराई पसरते, पुन्हा हे छोटे पिल्लं पण व्यवस्थित राहणं खूप गरजेचं आहे. सगळ्या गोष्टींचा विचार करूनच त्या कोंबड्या आमच्या केलेल्या आहेत. आणि अशा पद्धतीने आता हे जे पूर्ण पोल्ट्री आहे मोठी, आता ही छोट्या पिल्लांच्या हवाले आम्ही केलेली आहे. तर तीन चार महिने हे पिल्लं आता आम्ही सांभाळणार आहोत. आणि अंड्यांचा बिझनेस आम्ही करणार आहोत की नाही मी तुम्हाला नेक्स्ट सांगतच राहणार आहे. कारण काय होतं की आता चार एक महिने जे आहे तर अंड्यांचं अजिबात जे आहे तर श्रावण महिना आहे आणि आमच्या इकडे कसं आहे की खूप वारकरी संप्रदाय जास्त आहे. तर वारकरी संप्रदाय म्हटल्यानंतर श्रावण धरला जाणार, सगळ्या गोष्टी धरल्या जाणार आहे. आणि श्रावण तर एकदम कट्टर धरला जाणार आहे. श्रावणमध्ये घरात अंडं पण आमच्या तिकडे केलं जात नाही आहे. आणि एरवी श्रावणाच्या एक दिवस अगोदर अंडं, चिकन वगैरे फिश काय असेल ते खाऊन घ्यायचं आखाड्याच्या शेवटी. नंतर श्रावण जो धरला तर डायरेक्ट दिवाळीनंतरच खायचं असं आमच्या आमच्यामध्ये आहे. मध्ये जे काही चार पाच दिवस येतात तर तिथे केलं तर केलं, नाही केलं तर नाही असं आहे. तर एवढं विशेष नसतं आम्ही. तर त्याच्या अगोदरच नॉनव्हेज वगैरे आहे तर श्रावणमध्ये आम्ही दिवसाआड म्हटलं तरी अंडी, चिकन वगैरे, फिश असं काही ज्याला खायचं आहे ते इकडं आमच्या भागातले लोकं खाऊन जातात. तर होतं असं की प्रत्येक गोष्ट जी आहे तर ती श्रावणच्या पुढे जी आहे तर आम्ही पूर्ण बिझनेस लक्षात घेतलेला आहे. आणि त्यामुळे आम्ही जे आहे ते अंड्याच्या कोंबड्या विकलेल्या आहेत. अंड्याच्या कोंबड्या सांभाळायला आम्हाला खूप मेहनत गेलेली आहे, खूप आमचे कष्ट होते त्याच्यामध्ये. आणि अंडे पण आमच्या अंड्यांचा पण चांगल्यापैकी पैसा झालेला आहे. तर खूप कमेंट आहे, तर प्रत्येक कमेंटला आपण ॲन्सर करणार आहोत, पण मला जरासा वेळ पाहिजे. प्रत्येक कमेंटवर मी इथे ॲन्सर करणार आहे आणि लवकरच आपण लाईव्ह पण येणार आहोत. आणि चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर मी लाईव्ह नक्की येणार आहे. पहिलं मी म्हटलं होते की एक हजार सब सबस्क्रायबर झाल्यानंतर मी नक्की लाईव्ह येणार आहे, पण एक हजार सबस्क्राय सबस्क्रायबर झाल्यानंतर पण मी लाईव्ह नाही येऊ शकले, कारण खरं तर मला खूप भीती वाटते, कारण कसं लाईव्ह यायचं पहिल्या पहिल्यांदा. तर आता ही भीती माझी गेलेली आहे आणि चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर आपल्याला लगेचच मी इथे लाईव्ह येणार आहे, सगळ्यांचे आभार व्यक्त करणार आहे, कारण तुमच्या सगळ्यांमुळे माझं लवकर चॅनल जे आहे मॉनिटाईज पण होणार आहे आणि त्याला खूप जास्त वेळ नाही आहे. तर आता खूप जवळ अंतर आहे. खूप पहिलं कसं असायचं की मला मी फक्त म्हणायची की नाही आता मॉनिटाईज होणार आहे, मध्ये माझं आजार पण गेलं, दुखणं गेलं, माझे तीन चार महिने त्याच्यात गेले. माझं चॅनलकडे खूप दुर्लक्ष पण झालं. मला खूप कमेंट यायच्या की ताई तुम्ही रो रेग्युलर व्हिडिओ टाकत जा, पण मी प्रत्येक गोष्टीमध्ये वीक झालेले होते. तर त्यामुळे यूट्यूब पण की आपल्या घरातला नाही आहे की आपण एकदा वीक पडल्यानंतर आपले व्हिडिओ डाऊन झाल्यानंतर आपल्याला प्रत्येक गोष्टींमध्ये लॉस होत असतो. मग ही गोष्ट मी लक्षात घेतल्यानंतर मी एक दीड महिन्यापूर्वी पुन्हा इथं चॅनलवर काम करायला लागले आणि चांगल्या पद्धतीने काम माझं चालू झालेलं आहे. तर अशा पद्धतीने सांगायचं एवढंच आहे की रेग्युलर कुठलंही काम केलं तर तुम्हाला मेहनत केली तर तुम्हाला नक्कीच काहीतरी मिळणार आहे. बिना मेहनतीचं तुम्हाला कधीच काही मिळू शकत नाही आहे. त्याच्यामुळे सांगते की कष्ट करा, कष्ट करत राहा. पोल्ट्री फार्मिंग नाही तर तुम्ही महिलांनी कुठल्याही व्यवसायामध्ये काम केला पण काम करत राहा आणि आपल्या नवऱ्याला पाठिंबा देत राहा, कारण आपण त्यांना पाठिंबा दिला तर ते पुढे जाणार आहे. आणि एकट्याच्या जीवावरती काय करणार आहे, कारण एकटा जर नवरा सगळं काम करत असेल आणि सगळं सांभाळत असेल तर मग काय होतं की पुढे जाण्यासाठी जे चान्सेस असतात आपले तर ते जागेवरती बंद होणार आहेत. तर त्यामुळे तुम्हाला जे आहे तर सगळ्यांनी मिळून काम करायचं आहे. सगळ्या फॅमिलीने, आपले मुलं लहान असले तरी त्यांना कामाचं वळण लावायचं आहे. सगळ्यांनी मिळून इथे काम करायचं आहे. आणि खूप लहान मुलं असले म्हणजे त्यांना थोडंच काम द्यायचं, असं भरपूर काम द्यायचं असं पण नाही आहे. नॉर्मली घरं वगैरे झाडणं असे कामं जे आहे तर हे मुलांना लहानपणी वळण लावायचं आहे. तर आता ते सगळे पिल्लं जे आहेत तर ते यांनी अशा पद्धतीने इकडे बघितलं तर तुम्ही सगळे पिल्लं आता गेलेले आहेत आणि एक पिल्लू इथे राहिलेलं आहे. तर एका पिल्लाने यांचं चांगलाच यांची चांगली फसगत केलेली आहे आणि पिल्लू खूपच धावपळ करायला लावत आहे. तर चला हे पिल्लं सगळे आता इथं आलेले आहेत. आपली नवीन पोल्ट्री शिफ्ट झालेली आहे. आपण नवीन पोल्ट्रीमधला व्हिडिओ उद्या दोन तीन दिवसामध्ये नक्कीच घेणार आहोत. आणि आता ही पोल्ट्री छोटी ही पण साफ करून घ्यायची आहे. स्वच्छ सुंदर पोल्ट्री झाल्यानंतर आपण पूर्ण एक व्हिडिओ इथे घेणार आहोत की किती छान दिसत आहे आपली ही पोल्ट्री. खूप जणांचे व्हिडिओ आहेत की पोल्ट्री पूर्ण दाखवा आणि सगळं सगळ्यांची कमेंटला ॲन्सर होणार आहे. तर फक्त थोडासा वेळ लागणार आहे या गोष्टींसाठी. थोडा वेळ म्हणजे अगदी आठ दहा दिवस लागणार आहे, जास्त वेळ पण लागणार नाही आहे. तर अशा पद्धतीने नवीन शिफ्टिंग आपली झालेली आहे. खूप सुंदर असं दिसत आहे. तर आता जो कॅमेरा आहे ब्लरमध्ये बा बाहेर काढलेला आहे मी आणि आता बघा किती छान दिसत आहे. पिल्लं जे आहे तर खूप सुंदर दिसत आहे. आणि इथे जे आहेत आता लवकरच आपल्या ह्या पिल्लांना जे आहे ते तलगी ज्या तयार झाल्या आहेत तर त्यांना व्हॅक्सिनेशन आपल्याला करायचं आहे, इंजेक्शन द्यायचे आहे. तर लवकरच आपल्याला व्हॅक्सिनेशनचा व्हिडिओ बघायला मिळणार आहे. अगदी दोन चार दिवसामध्ये व्हॅक्सिनेशन पण आपलं कंप्लीट होणार आहे. आणि ह्या जे भाऊ आहेत यांची मदत झालेली आहे, तर यांचे मनापासून मी आभार करते, आभार व्यक्त करते आहे, कारण यांनी चांगल्या पद्धतीने मदत केलेली आहे. तर चला मी इथे व्हिडिओ इथे संपवते. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओ लवकरच. तर चला तोपर्यंत टाटा आणि बाय.